महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्थापनेपासून ते आजपर्यंत raj thackeray यांनी कधीही एका व्यक्तीवर टीका केली नाही. ते नाव म्हणजे नारायण राणे. raj thackeray यांनी आतापर्यंत विविध भाषणांमध्ये नरेंद्र मोदींपासून ते अगदी उद्धव ठाकरेंपर्यंत सर्वच नेत्यांवर आगपाखड केले, पण त्यांनी आजवर राणे कुटुंबीय किंवा नारायण राणे यांच्यावर कधीही टोकाची टीका केली नाही. शिवसेनेत असल्यापासून नारायण राणे आणि raj thackeray यांच्या मैत्रीचे किस्से प्रसिद्ध आहेत. दोघेही बाळासाहेबांच्या तितकेच जवळचे, तितकेच कट्टर शिवसैनिक. राणेंनी शिवसेना सोडली, त्यानंतर ते काँग्रेसवासी झाले, पण तरीही आपला मूळ शिवसैनिकाचा स्वभाव त्यांनी सोडला नाही. काळ गेला आणि नारायण राणे भाजपमध्ये आले. आज त्यांनी आपल्या खास मित्राला म्हणजेच raj thackeray यांना साथ घातली. raj thackeray यांसारख्या मैत्री जपणाऱ्या माणसाने ती ऐकली आणि त्यांच्यासाठी रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून लोकसभेच्या प्रचारासाठी सभाही घेतली. raj thackeray मनसे वगळता इतर कुठल्या पक्षाच्या व्यासपीठावर प्रथमच दिसले. महायुतीला पाठिंबा जरी दिला असला तरीही raj thackeray यांनी भाजपच्या व्यासपीठावर येऊन सभा घेण्याची ही पहिलीच वेळ होती. त्यामुळे आतापर्यंतच्या सर्वच राजकीय सभांपेक्षा कणकवलीतील raj thackeray यांची ही सभा वेगळी ठरली. पण याचा फायदा नारायण राणेंना किती होणार? कोकणातील मनसे फॅक्टर हा नारायण राणेंच्या पाठीशी उभा राहणार का? याबद्दलच आज जाणून घेऊयात. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. सर्वात आधी जाणून घेऊयात raj thackeray यांच्या कणकवलीतील सभेविषयी. kokan म्हणजे राणे आणि राणे म्हणजे kokan हे एकेकाळचं समीकरण. मात्र शिवसेनेने मोदी लाटेच्या जोरावर नारायण राणेंना शह देण्याचा प्रयत्न केला. नारायण राणेंचा अवघ्या 10,000च्या लीडने तेव्हाच्या शिवसेनेचे वैभव नाईक यांनी पराभव केला होता. तर विनायक राऊतही मोदी लाटेवर स्वार होऊनच nilesh राणेंचा पराभव करू शकले. भाजप शिवसेना युतीच्या जोरावर उद्धव ठाकरे नारायण राणेंना झुंज देऊ शकले. मात्र कालांतराने ठाकरेंना मुख्यमंत्री पदाची खुर्ची खुणावू लागली आणि उद्धव ठाकरेंना महायुतीची 25 वर्ष वाया गेली असं वाटू लागलं. नारायण राणेंसारख्या चाणाक्ष नेत्याने ही याच वेळेस भाजपात प्रवेश केला. उद्धव ठाकरेंना कोकणात शह देण्यासाठी राणे भाजपात आले. या दरम्यानच्या काळात राणे कुटुंबीय कुठल्या सत्तेवर नसले तरीही ग्रामपंचायत, नगरपंचायत या निवडणुकीत त्यांनी आपला स्वाभिमानीचा झेंडा फडकवला होता. आता मात्र परिस्थिती वेगळी आहे. नारायण राणे हे केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कॅबिनेटमध्ये आहेत. भाजपला कोकणात कमळ फुलवून ते दिल्लीच्या तख्तावर वाहण्याची आयती संधी चालून आली आहे. आजवरचा इतिहास पाहता नारायण राणेंनी अशा संधीचं कसं सोनं केलंय ते कणकवलीच्या सभेत raj thackeray यांनी स्वतः सांगितलंय. कोकणातील राजकीय स्थिती पाहता मनसे, शिवसेना, उबाठा आणि भाजप या पक्षांचा प्रभाव जाणवतोच. यापैकी उबाठा सोडले तर 3 पक्ष आता महायुतीत आलेत.
Raj ठाकरेंच्या गुढीपाडव्याच्या सभेनंतर कोकणातील मनसे नेत्यांमध्ये काहीसा संभ्रम होता. त्यामुळे मनसेच्या काही नेत्यांना शिवतीर्थावरून बोलवणंही आलं होतं. Raj ठाकरेंना त्यांची समजूत काढण्यात यशही आलं आणि त्यांच्या कालच्या सभेमुळे मनसैनिकांनाही वेगळं स्फुरण चढलं. कोकणातील प्रमुख प्रश्न ज्याचं भांडवल उद्धव ठाकरे आणि उबाठाचे विद्यमान खासदार आमदार सातत्याने करत आलेत, त्याचीही हवा ठाकरेंनी काढून घेतली. पहिला मुद्दा तो म्हणजे सिडकोचा. उद्धव ठाकरेंनी कोकणातील समुद्रकिनारे सिडकोकडे जाणार असल्याची आवई उठवली होती. खरं पाहता हा निर्णय प्रशासकीय पातळीवर कधीच रद्द झाला. मात्र उद्धव ठाकरेंनी त्यांच्या सोयीच्या राजकारणाप्रमाणे या मुद्द्यावर कोकणवासी आणि चाकरमान्यांची माती भडकवण्याचं काम केलं. पण उद्धव ठाकरेंचा हा फुगा त्यांचे बंधू Raj ठाकरेंनीच फोडला. उद्धव ठाकरेंच्या पक्षाने आणखी एक हवा सोडलेला फुगा म्हणजेच महाराष्ट्रातील उद्योग हे गुजरातला जात आहेत. आम्ही सत्तेत आल्यावर महाराष्ट्राचं वैभव आम्ही तुम्हाला परत मिळवून देऊ. Raj ठाकरेंनी यावेळी कोकणातील जनतेपुढे वस्तुस्थिती मांडली आणि हा बुमरँग उद्धव ठाकरेंवरच उलटला. भाजप शिवसेना सरकार गेली 10 वर्षे सत्तेत आहे. त्या उलट उद्धव ठाकरे गेली 2.5 वर्षे मुख्यमंत्री होते. म्हणजे 10 वर्षातील केवळ 2.5 वर्षे उद्धव ठाकरे विरोधात राहिले. उद्धव ठाकरेंनी या 7.5 वर्षात कोकणासाठी महाराष्ट्रात उद्योग आणावेत यासाठी काय केलं असा सवाल त्यांनी केला. ठाकरे शैली ही काहीही आणि कितीही वारसा सांगितला तरीही Raj ठाकरेंकडे शोभून दिसते. मुद्द्याला मुद्द्याने उत्तर देण्यासाठी Raj ठाकरेंपेक्षा दुसरा कुठलाही प्रभावी नेता आज कोकणात नाही. याचा प्रभाव मतदानाला अवघे काही तास शिल्लक असताना त्यांनी केला आणि अचूक टायमिंगही साधलं. यानंतर उद्धव ठाकरेंच्या कोकणात कुठल्या दुसऱ्या सभाही नाहीत. त्यामुळे विनायक राऊतांपुढे अखेरच्या टप्प्यात पेच निर्माण करण्यात नारायण राणेंना यश आलेलं दिसतंय. Raj ठाकरेंनी आणखी एक अखेरचा घाव घातला तो म्हणजे त्यांच्या भूमिकेवर. 2.5 वर्षे मुख्यमंत्री पदाची अट समजा भाजपने मान्य केली असती तर उद्धव ठाकरेंच्या भाषणाचा आवेश आज दिसतोय तो यापुढेही दिसला असता का, हा प्रश्न विचारून त्यांनीही कोकणातील शिवसैनिकांना अंतर्मुख केलं. राहिला प्रश्न कोकणातील रोजगार आणि उद्योगधंद्यांचा. यावेळी Raj ठाकरेंनी नारायण राणेंच्या मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळाची आठवण करून दिली. बाळासाहेबांच्या त्या शब्दांचीही आठवण करून दिली. कोकणातील प्रकल्प, उद्योगधंदे, रोजगार हे प्रश्न माहिती असलेला खासदार जर मोदींच्या कॅबिनेटमध्ये असेल तर कोकणचा विकास निश्चितच होईल, असं म्हणत Raj ठाकरेंनी नारायण राणेंना दिल्लीत पाठवा असं आवाहन केलं. Raj ठाकरेंची कालची सभा हवा बदलेल का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.